मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांकरता आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तेव्हा त्याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून दिनांक 27 मे 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर अथवा रिक्त जागेवर करण्यात आलेली आहे व ज्यांची जाहिरात भरतीची नियुक्तीची अधिसूचना नवीन निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजे दिनांक 22 डिसेंबर 2003 पूर्वी निर्गमित झालेली आहे व जे दिनांक 1 जानेवारी 2004 रोजी अथवा त्यानंतर शासनसेवेत दाखल झालेले आहेत व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा नियम 1972 2021 लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत केंद्र शासनाच्या निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतन धारकांचे कल्याण विभागाचे दिनांक 2 मे 2024 रोजीच्या ज्ञापनानुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाअंतर्गत नमूद करण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षण सेवा अधिवाक्यता शासकीय अध्यापक महाविद्यालय गट अ या संवर्गातील अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1988 व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यात येत आहेत. यामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांचे नाव, कार्यालयांचे नाव व अर्ज कार्यालयाचे नाव व अर्ज प्राप्त झालेला दिनांक बाबत विवरणपत्र पुढील प्रमाणे आपण इथं दाखवत आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.